नमस्कार, ॲडव्होकेट योगेश माकणे, अध्यक्ष लोकसंघर्ष पक्ष. दोन दिवसापूर्वी जी पुणे शहरातली एक बातमी आली त्या संदर्भात समाचार घ्यायचं ठरवलं, पण मुद्दामून दोन दिवस थांबलो. कुठे कोण कोण त्या बातमीचा समाचार घेतंय, कुठल्या विचारधारेचे लोक त्याचा समाचार घेत आहेत हे देखील बघितलं. त्याच्यामध्ये अंधभक्त सगळ्यात पुढं होते. आनंदाची बाब आहे, पण अंधभक्तांनी जो बुद्धिभेद केला त्याचा बुद्धिभेद मी आज करणार आहे. बातमी एकदम साधी होती की सिंहगड रोडवरचा जो उड्डाण पूल आहे त्याला सहासष्ट ठिकाणी आता भोकं पाडून तिथे नवीन पिलर मेट्रोसाठी उभे केले जाणार आहेत. तर मित्रांनो, हे काही महानगरांसाठी नवीन नाही राहिलेलं. असाच काही वर्षापूर्वी हजार कोटी बांध खर्च करून जो पुणे युनिव्हर्सिटी चौकातला उड्डाण पूल होता तो देखील पूर्णपणे नेस्तनाबूत करून पाडून टाकून त्या ठिकाणी नवीन आता दुमजली मेट्रोसाठीचा पूल उभारला गेलेला आहे. पण आता सिंहगड रोडवरच्या पुलाची जी ही बातमी आहे तिचा समाचार घ्यायची वेळ याच्यासाठी आलेली आहे की हा पूल साधारण हे जे भाजपचं सरकार आहे, सॉरी हे जे खाजपचं सरकार आहे, हे खाजपचं सरकार आल्यानंतरच, बघा मित्रांनो, हे खाजपचं सरकार महाराष्ट्रात आल्यानंतर यांची पुण्याच्या महानगरपालिकेवरती पहिल्यांदा सत्ता आल्यानंतरच सुरू झालेला पूल आहे. आता यांचा खाजपचा पहिल्यापासनं विकासाचा अजेंडा क्लिअर होता, आम्हाला महानगरांमध्ये मेट्रो आणायची आहे. आज स्वारगेट पासून ते अगदी खडकवासल्यापर्यंत सरळ सोट असलेला हा सिंहगड रोड, याच्यावरती मेट्रो आणणं अतिशय सोपं आहे इतर मेट्रोपेक्षा. पण ह्या खाजपच्या सरकारने मेट्रोचा डीपीआर तयार केला नाही. म्हणजे ह्यांना माहित नव्हतं का की इथं मेट्रो आणायची? माहित होतं, नव्हतं असं नाहीये, माहित होतं. पण स्वतःच्या लबाड मित्र पक्षासाठी म्हणजे अजित पवार यांची आणि त्यांची जी काही कुटुंबियांची मालमत्ता आहे नांदेड सिटी, ह्या नांदेड सिटीतले फ्लॅट लवकरात लवकर खपवण्यासाठी आणि नांदेड सिटीला जाण्यासाठी जो ट्रॅफिकचा त्रास त्या नांदेडकर वासियांना होतोय ते नांदेडकर सिटी वासियांचा त्रास लवकरात लवकर कमी करण्यासाठी ह्या सिंहगड रोडच्या पुलाचा घाट घातला गेला. त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे तो कुठं आणि कसा उतरवला गेला आणि कुठल्या बिल्डरसाठी उतरवला गेला.
आता अंधभक्तांनी गेली दोन तीन दिवस सगळ्या सोशल मीडियावरती जे बुद्धिभेद करायला सुरुवात केलेला आहे की याच्यामध्ये महानगरपालिका आणि अधिकाऱ्यांची चूक आहे. जेवढी त्यांची चूक आहे तेवढीच ह्यांच्या नेते मंडळांची देखील चूक आहे, तेवढीच चूक मुख्यमंत्र्याची पण आहे, तेवढीच चूक उपमुख्यमंत्र्याची पण आहे. आज पुण्याला लाभलेले जे तिन्ही मंत्री आहेत, ती महिला मंत्रीबद्दल बोलायचा मला अधिकार नाहीये कारण ते आत्ताच मंत्री झालेले आहेत, पण हे जे तिन्ही मंत्री आहेत पुण्याला लाभलेले, हे गेले अनेक वर्ष इथं लोकप्रतिनिधी आहेत आणि या शहराचं उकिरडं करण्यामध्ये हे दोन्ही दादा आणि हा अण्णा हे सगळेच्या सगळे कारणीभूत आहेत. एक वेळ अशी होती की आम्ही काँग्रेसला शिव्या घालायचो कारण काँग्रेसकडे कुठलं टाउन प्लॅनिंग नाहीये, काँग्रेसकडे कुठली दूरदृष्टी नाहीये, पण हे जे भाजपची लोक आहेत ही त्याच्या पुढची आहेत. म्हणजे ऍटलिस्ट काँग्रेसच्या काळामध्ये एखादा पूल बांधला भले तो दूरदृष्टीने नसेल बांधलेला, पण तो कमीत कमी पाच पंचवीस वर्ष राहायचा तरी. भाजप आणि मित्र पक्षांची जी युती आहे, अभद्र युती, या युतीमध्ये पाच ते सातच वर्षात पूल पाडले जातात. म्हणजे इतकी मोठी दूरदृष्टी यांच्याकडे आहे. आज मी स्वतः कर्वेनगर कोथरूड भागामध्ये राहतो. या कर्वेनगर कोथरूडचं कचरा नगर करण्यामध्ये यांच्यातला एक दादा इतका कारणीभूत आहे का मी तुम्हाला सांगतो, फक्त आणि फक्त बिल्डर मार्जिन धोरण, साईड मार्जिन जे असतात बिल्डिंगचे, ते साईड मार्जिन यांनी सहा मीटरवरनं तीन मीटर दीड मीटरवरती आणून ठेवलेत. म्हणजे आता इथून पुढे मला जर का शेजारच्या घरी चहा प्यायला जायचं असेल तर बिल्डिंग ओलांडून जायची गरज नाही आता आम्हाला. आता तो खिडकीत येणार, मी खिडकीत येणार, छान एक फळी टाकणार, त्याच्यावरती आम्ही छान चहा ठेवणार, भजी ठेवणार आणि खाणार. या स्थितीला या स्थितीला या भाजपच्या मंत्र्यांनी या पुण्यासारख्या सुडोल आणि सुंदर शहराची, जिथे टाउन प्लॅनिंगच्या स्कीम अतिशय चांगल्या पद्धतीने काँग्रेसच्या काळामध्ये राबवल्या गेलेल्या, मी काँग्रेस पक्षाचा पाठीराखा नाही, पण आता अशी बोलायची वेळ आलेली आहे. या भाजपच्या या दादा आणि अण्णांनी मिळून ह्या पुण्याचं जे उकिरडं केलेलं आहे त्या उकिरड्याचा पहिल्यांदा तर लोकसंघर्ष निषेध करतो आणि या सगळ्याच्या विरुद्धच आम्ही होतो, या सगळ्याच्याच विरुद्ध होतो आणि म्हणून तुमच्या बरोबर होतो, पण तुम्ही त्यांच्यापेक्षा पण खालच्या दर्जाचे निघालात आणि म्हणून आमच्यावरती ही बोलायची आणि निवडणुका लढवायची वेळ आणलेली आहे. आणि म्हणून लोकसंघर्ष पक्षाचा जो जन्म झालेला आहे तो जन्म याच कारणासाठी झालेला आहे की आमच्या ज्या नागरी सुविधा आहेत, संविधानाने दिलेला आमचे जे हक्क आहेत ते आम्हाला टॅक्स भरून देखील मिळत नाहीयेत.
मी नीट ऐका मित्रांनो, म्हणजे हा जो सिंहगड रोडचा जो पूल बांधला गेला चार तीन चार साडेतीन किलोमीटर लांबीचा, मला माहित नाही पण ऍटलिस्ट तीन किलोमीटर लांबीचा तर नक्की असणार आहे तो. तो पैसा मी भरलेल्या टॅक्समधनं आलेला आहे, तो पैसा तुम्ही भरलेल्या टॅक्समधनं आलेला आहे आणि त्या टॅक्सच्या पैशाची अशी उधळपट्टी लोकसंघर्षाला मान्य नाही. आणि म्हणून येणाऱ्या महानगरपालिका निवड महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये लोकसंघर्ष पक्षाला त्यांचे जास्तीत जास्त उमेदवार आम्ही उभे करणार आहोत. आपल्याला देखील जर का असं वाटत असेल आणि सगळ्यात महत्वाचं, आपण जर का शंड झालेला नसाल आणि जर का आपल्याला हा ही जी दादा अण्णा मामाची जी काही उधळपट्टी चालू आहे ही उधळपट्टी जर का सहन होत नसेल तर त्वरित लोकसंघर्षामध्ये प्रवेश करा आणि या नगराचे, या शहराचे नगरसेवक व्हा आणि हे शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी सामील व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.